Welcome to my new blog. त्याचं नाव आहे सारसाली ब्लॉग्स. तर आज मी चाललो आहे आमच्या गावाकडच्या तळ्यावर मित्रांसोबत. चला तर दाखवतो तुम्हाला कोण आहे. बबलू हा आहे, यश
कमाल है यार, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हा आहे स्वरूप आणि पुढं आहे सोम. चला तर मग आज बघूया पुढे का
नाही लागत सिरीचा पण आहे. वाडीत हे घर दाखवत हो तिथं.
टाकाय पाहिजे मग तेलवाडीत. चला तुम्हाला गणपती कारखान्यामध्ये गणपतींची मूर्ती दाखवतो.
ही चकाटे आहे इथे. चकाट्या दाखव. ही चकाटे आहे.
गणपती तयारी चालू आहे. चला मग पुढे भेटूया.
चकाट्याला दाखव.
ए ये तुझ्या पाठी
ए येते वेळी घे, येते वेळी घे.
मुतायचं जे दिसते
तुझं लागलं
पळाला.
स्वरूपच्या कुठे गेला नाही
पाहिजे. हा बघा संध्याकाळी
कुत्रा घाबरवतोय, बघू शकता कुत्रा
असले नमुने फक्त आमच्याकडे भेटतील. हातच्या पण घेऊन जाईल. येडे, येडे.
अशीच तर मजा असते.
गाडी यावंच लागतं.
लागतंय
इशारा काफी. खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
बोलायचं ना, काढायचे ना, काय करते काय
उद्या उडवणार.
ते काय झालं? मी नाही देणार.
नाही नाही नाही,
तुम्हाला
पाय
पाय नाही, पाय लागले म्हणून.
मोबाईल बिबाईल ठेवला ठीक आहे मला.
अरे बँडेज आणले मी.
थोडे टाकणार.
हा, मग काय
दाखवतो तुम्हाला आमच्या गावाकडचा तलाव. चला तर
आ जाओ भाई साहब, देखते हैं आपण तळाव.
बघू शकता या गावाकडचा तलाव,
अरे कोण बघ किती
पाणी पूर्ण स्वच्छ आहे, बघू शकता खाली दिसतं सगळं.
असं बघ,
मासं दाखव.
मी इथनं टाकली ती.
टाक
टाकू
दम तुझ्यात.
येणार मी आत्ता पार करणार आहे.
बघूया ना करतोस काय,
करणार भाऊ, आता आत्ता करणार पार.
बघूया ना करतोस काय.
बँडेज
हा आहे आमच्या गावाकडचा तलाव. आता बघूया कोण कोण काय तलावात पोहतोय
इथनं
काय चाललंय पोहतोय भेंडी गावाला.
बघूया. स्विमर स्विमर स्वरूप साळवी आमच्यासोबत आहेत, ट्रेनर.
ट्रेनर ट्रेनर ट्रेनर
बैगन.
ए शिकलेला आहे पोहायला ह्याच्या मुलंच नाही मला ट्रेन आला नाही वेदू सावी.
अरे त्याला शिकवणार मी होतो रे.
हा बघा
सोम इथनं जोडी नको रे मारू.
इथल्या गणपती विसर्जन करतात आमचे गावाचे सगळे.
अरे हा गवत बघ किती काढलाय.
जा काढ.
इकडे पोहायला
सोम
मी टाकू काय उडी?
पोहण्यासाठी आहे.
सोम
रिस्की आहे तलाव,
मी टाकणार उडी.
गवत आहे, कमल आहे.
पोहायला येऊ नका बघ.
हे मासा बघ केवढा आहे.
पोहायला जास्त येऊ नका कोणी जास्त.
आमचा गणपती विसर्जन होतं तिथं.
गणपती विसर्जन तलाव आहे आमचा. गा गावाचे गणपती आहे या तळावर विसर्जन होतात. बघू शकता पूर्ण क्लिअर पाणी दिसतंय खाली.
तिथं रूम आहेत दोन, दिसणार नाहीत.
करायचं एक पण गणपती दिसत नाही.
माझं काम करायचं.
बघूया आता
तो मासा बघ केवढा आहे.
मोकळा करू.
होय हा बघ.
शिंग कुठे आहेत त्याला?
शिंग नशी ती तोडली ना त्या तिथं हात लावून बघ, पाणी किती गार असतं.
शिंग कुठे आहेत?
उडी मार.
हे बाबा मार.
पाणी अडवलंय की तिथे?
तळ्यात. तर माझा ब्लॉग कंटिन्यू करेल यश आपला. तर बघूया यश आपला कंटिन्यू करणार आहे.
हाय.
हा तुझी
यश आपल्या ब्लॉगमध्ये काय बोलशील का आपल्या
हा असं म्हणजे मला पण थोडा थोडा करायचं आता, त्यासाठीच मी अकाउंट ओपन केलाय माझा.
हा पाण्यात पाय टाकला.
माझ्या चॅनलचं नाव आहे कोकण विथ यश.
नाव सांग.
मित्रांनो नक्कीच चॅनलला फॉलो करा.
पाय लागल्यापासून पाहिलं
आमची पण इच्छा होती पोहण्याची, पण आम्ही कसं काल पोहून आलो त्याच्यामुळे इच्छा होत नाही पोहायला आता.
नाही रे. किती दिवसांत पोहायला येतोय.
सूर बघा कसा मारतोय. बघू
ह्या दोघांचा असा विचार आहे की तळा पार करायचा आहे.
काढ. हा थोडा पाहायला बांधा पाहिजे जरा. तुला घेऊ रे मी हातात नाही घेतो.
तू बघ दमला बघ तिकडं.
राहू दे राहू दे.
येऊ नको वर, वर येऊ नको, थांब. असाच खाल्ला पार कर. अजून खाली गेला तो. मी जाऊ काय टाकू उडी?
आता आम्ही चाललोय घरी. बघू आता.
आज कमी पोहलेला
हम्म
आज काहीच कमी बोललेलं पावल्यासारखं वाटत नाही.
तरी पण चालेल.
<laughs>
हा राहणार
यांना वाटते अजून अजून पोहायला जायचं आहे.
पण उद्या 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 पोहू आम्ही, उद्या पोहू.
हे साहेब
उद्या उद्या मी पण उडी टाकणार आहे.
तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
लाकी झाले असेल
ब्लॉग इथे स्टॉप करतोय.
सबस्क्राईब करा. बाय इकडे.
चला बाय बाय.
Bye bye.